आपण उमरे गावे इथल्या आणि तर काळे मॅडम आहेत आपल्या तर आपलं एक नवीन प्रॉडक्ट लॉन्च झाले बघा अँटी ॲडिक्शन त्या अँटी ॲडिक्शनचं खूप छान रिझल्ट आलाय मॅडमच्या मिस्टरांना पण तो काय रिझल्ट आलाय कसा आलाय इथं मॅडम आहेत आपल्याकडं मॅडमकडूनच विचारू नमस्कार मॅडम नमस्कार मॅडम किती दिवसापासून तुमच्या मिस्टर किती दिवसापासून ड्रिंक करत होते दहा ते बारा वर्ष झाले दहा ते बारा वर्ष आणि किती म्हणजे थोडं प्रमाण होतं का जास्त प्रमाणात करत जास्त प्रमाणात हां दिवसभर नशेमध्ये राहत होते आणि मग मॅडम आपलं अँटी अडिक्शन आले बघा किती दिवस झाले चालू केलेलं तीन आठवडे झाले तीन आठवडे तुम्हाला काय जाणवलं मॅडम तीन आठवड्यात आपल्या मॅडम तीन आठवड्यामध्ये नाही का ज्या दिवस आपण दिले ना त्यांना त्या दिवसच्या दुसऱ्या दिवशीपासून नाही का त्यांनी रेग ला हातच नाही लावले अरे बाबा दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशीपासून आपलं पण मध्ये एवढं बारा पंधरा वर्षापासून पीत होते त्याच्यासाठी दुसऱ्याच दिवशी जिंकलं हात नाही लावलं आणि म्हणजे करणार प्रोडक्ट आणि ते म्हणते जे नशा ना आता नाही का तांबा पण खाते आणि नाही का हे पण खाते मावा खाते त्याची पण नसेल त्यांना माता बघा मावा खात होते तंबाखू पण खात होते आणि ड्रिंक पण दहा बारा वर्षापासून करत होते पण म्हणजे त्याची टेस्ट बदलली एवढं खतरनाक प्रोडक्ट आहे म्हणजे विश्वास पण बसत तर विश्वासाने आपण लोकांना हे प्रोडक्ट देऊ शकतो ना ऍज अ गुड प्रत्येक कुटुंबात हे सांगून करू शकतो तुम्हाला काय वाटतं मॅडम शंभर टक्के हे प्रोडक्ट घराघरात पोहोचलं पाहिजे पोहोचलं पाहिजे मला मॅडम त्याच्यावर गुड करमा प्रत्येक कुटुंबात हे सांगून करू शकतो तुम्हाला मॅडम शंभर टक्के हे प्रोडक्ट घराघरात पोहोचलं पाहिजे पोहोचलं पाहिजे मला मॅडम त्याच्यावर आहे मला दहा जणांच्या नाही का ऑर्डर आले म्हणजे शॉपिंग शिल्लक नाही अरे बापरे बघा माझे आपलं प्रोडक्ट पण अवेलेबल नाही मागणी मॅडमला दहा लोकांची ऑर्डर पण आलेली मी ऑर्डर पण टाकली पण प्रोडक्ट पण अवेलेबल नाही एवढे खतरनाक रिझल्ट आपल्या अँटी ऍडिक्शन प्रोडक्ट चे तरी हे नवीन प्रोडक्ट आहे आणि प्रत्येक कुटुंबात आपण एक म्हणजे नाही का नवीन जीवनदान लोकांना देऊ शकतो प्रत्येक कुटुंबात नाही का जो खर्च तिला जाऊन करतोय ना तो पैसा जर वाचला तर कोणाचं तरी कुटुंब सुखी होणार आहे तर मला काय वाटतं मॅडम किती कुटुंबापर्यंत जाणार तुम्ही मॅडम नाही का प्रत्येक गावामध्ये पंचना टक्के लोक आहे ना टक्के हे चॅलेंज घेतलाय पंचनात लोक ऍडिक्शनच्या पाठीमागे आहेत मॅडम तिथपर्यंत पोहोचणार म्हणजे पोहोचणार तर एवढं खतरनाक प्रोडक्ट आहे दोनच दिवसात मॅडम ला रिझल्ट आलाय प्रत्येकाने हे प्रोडक्ट जे जे ड्रिंक करतात नशा करतात ज्यांना एडिक्शन आहे त्यांनी वापरलं पाहिजे